नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण बघणार आहोत तंदुरी चिकन ही रेसिपी. तर अर्थातच सगळ्यांना आवडणारी डिश आहे ही.
विषय
आणि तंदुरी चिकन म्हटल्यानंतर आपल्याला लेग पीस लागतात. तर हे अशा पद्धतीचे लेग पीस आणलेले आहेत. असा एल टाईप असतो तो लेग पीस आणि हा साधारणतः 150 ते 200 ग्रॅमचा असतो. आणि आज आपण इथे 5 पीसेस आणलेत, म्हणजे 1 किलो आपण तंदुरीचे पीसेस घेतलेले आहेत.
हो
तर अशा पद्धतीचे हे पीसेस आहेत आणि त्याला त्यांच्याकडूनच असे सगळ्या छाट मारून आणायचे. म्हणजे काय की आपण जेव्हा मॅरिनेशन करणार आहे तेव्हा तो सगळा मसाला जो आहे तो हे जे काही आपण ह्याला चिरा दिलेले आहे ह्याच्यामध्ये सगळा आतपर्यंत जातो आणि मग ही तंदुरी खायला अतिशय छान लागते. तर हे चिकन जेव्हा आणलं ते स्वच्छ 2 ते 3 वेळा सगळं धुवून घेतलं. त्याच्यावरती जी काही स्किन असते ती आपण सगळी काढून टाकलेली आहे आणि मस्तपैकी कॉटनवर हे सगळं टिपून घ्यायचं. आणि कॉटनवर टिपायचं कारण म्हणजे काय की आपण जे काही मॅरिनेशन करणार आहे त्याला जे दही साय वगैरे जे लावणार आहे तर ते ह्याच्यामध्ये काय होतं की जेव्हा आपण चिकन धुतो तर तेव्हा त्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहतो आणि त्यामुळं जे काही मॅरिनेशन केलेलं असतं ते सगळं निघून जायची शक्यता असते. म्हणून काय केलं की स्वच्छ 2-3 वेळा धुतल्यानंतर ते असं कॉटनवर व्यवस्थित सगळं टिपून घेतलेलं आहे आणि हा पीस आपण हा सगळा असा कोरडा करून घेतला आहे. आणि आता आपण ह्याचं मॅरिनेशन करूया.
कारण सगळे म्हणतात ना की मॅरिनेशन त्याला लागत नाही, सगळ्यांचं निघून जातं.
लागत
आणि दहीसुद्धा आपण घेताना जे दही आहे ते घट्ट दही घेतले, म्हणजे चक्का टाईप असं. पण दहीसुद्धा तुम्ही फक्त गाळणीत वगैरे काढून ठेवलं, त्याचं पाणी सगळं निथळून द्यायचं आणि वरचं फक्त दही घ्यायचं, म्हणजे मग तुमचं मॅरिनेशन त्याला पूर्ण पीस असं घट्ट बसतं चांगलं.
निघून जातं, म्हणजे दह्यातलं पाणी सुद्धा त्याच्यात नको आहे,
तर दह्यातलं हा नको आहे त्याच्यामध्ये, नाही तर ते सगळं साईडला होतं. तर आता आपण बघतोच आहे ते कसं केलंय ते. तर आता आपण मॅरिनेशन करायला घेऊया. त्याच्यासाठी आपण नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्येच आपण मॅरिनेशन करणार आहे आणि ह्याच्यामध्येच आपण शिजवणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा करताना असंच केलं तर एकाच भांड्यामध्ये आपण ते सगळं करू शकतो.
कारण आज आपण गॅसवरचं करतोय ना, तर त्यामुळे शक्यतो तुम्ही करताना पण काय करा, नॉनस्टिक पॅनमध्येच मॅरिनेशन करा, म्हणजे तोच पॅन आपण नंतर शिजवण्यासाठी ठेवणार आहे.
गॅसवरचं करतोय हा. हो,
तर ह्याच्यामध्ये 2 मॅरिनेशन आहेत. तर पहिल्यांदा आपण काय करणार आहे, या सगळ्या पीसेसना व्हिनेगर आणि मीठ हे सगळं व्यवस्थित हाताने लावून घेणार आहे.
कारण काय होतं, जेव्हा आपण मीठ आणि व्हिनेगर याला अगोदर लावतोय तेव्हा ते सगळं आतल्या बाजूला पण जातं आणि जेव्हा आपण खातो तेव्हा आतमध्ये अगदी प्लेन अशी लागत नाहीये ती. खारट आणि आंबट ही दोन्ही टेस्ट त्याच्यामध्ये खूप छान येतात.
तर आता आपण इथे 2 चमचे व्हिनेगर घेतलेलं आहे
आपण 5 पीसचं म्हणजे साधारण 1 किलोचं करतोय हे, तर त्याच्यासाठी एवढं आपल्याला लागणार आहे सगळं.
आणि 1 चमचा मीठ घेतलं आहे. तर हे सगळं व्यवस्थित, आणि ही गोष्ट मात्र चमच्यानी होऊ शकत नाही, म्हणजे इथे तुम्ही जेवढं तुम्ही त्याला हाताने व्यवस्थित सगळा हा मॅरिनेशन कराल, म्हणजे मीठ आणि व्हिनेगर लावाल, तितकं ते आतमध्ये छान टेस्टी लागणार आहे.
हो, नाही होऊ शकत आहे. आणि हे सगळं असं ह्याच्यामध्ये जे आतमध्ये इथं आपण चीर पाडलेले आहे त्याच्यामध्ये असं चोळून चोळून सगळं लावायचं, ते खालून आणि वरून दोन्ही साईडने आपण ते करून घ्यायचं. आणि चिकनसुद्धा आणताना आपण तिथे जे आपण आणतो त्या दुकानामध्ये काय असतं की 2-3 प्रकारच्या वेगवेगळ्या चिकनचे प्रकार असतात. तर आपण तंदूर चिकन करायचं म्हटल्यानंतर त्यांना तंदूर चिकनचे आम्हाला लेग पीस द्या असं सांगितलं तरीसुद्धा ते देतात. तर ती साधारण कोंबडी ओळखायची कशी, तर ते 900 ग्रॅम ते 1 किलोच्या आतली असते असं त्यांनीच आम्हाला सांगितलं.
1000च्या आतली.
म्हणजे ते हा पीस जो आहे तो चिवट पण होत नाहीये आणि जे आपल्या जून जर असेल तर त्याचे सगळे धागे धागे निघतात किंवा चावताना हां हां मोठी असेल तर हां
अदरवाईज कसं आहे, म्हणजे 1 किलोच्या वरती जर असेल तर ती मग काय होतं थोडंसं तंदुरी चिकनसाठी ते चांगलं नाही आहे चिकन, म्हणजे ते थोडंसं जून असतं आणि आपण हे थोडंसं कोवळ्यातलं घेतलं आहे म्हणून साधारण 900 ते 950 ग्रॅमची आपण कोंबडी जी आहे ती आपण सिलेक्ट करून मग त्याचं आपण हे पीस केले.
हां हां घ्यायची. आपण हे सगळं असं छान लावून घेतलेलं आहे. तर आता आपण तंदूर करतोय आणि आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर किंवा घरी सुद्धा की ड्रमस्टिक पण प्रकार एक असतो. तर ड्रमस्टिक म्हणजे काय, तर ह्याच्यातला जो एवढा भाग असतो हा फक्त लेगचा, ह्याला ड्रमस्टिक म्हणतात. ह्याचीही आपण रेसिपी आपण करूया, त्याचं वेगळं मॅरिनेशन असतं, तर आपण तेही तुम्हाला दाखवूया सगळ्यांना.
करूया.
आता हे सगळं मी छान हाताने लावून घेतले आणि हे जरा एक 10 मिनिटं असं त्याला मुरवत ठेवायचं आहे आणि नंतर आपण ह्याच्यासाठी मॅरिनेशनची तयारी करूया.
10 मिनिटं झाली आहेत आणि आपण ह्याला आता व्हिनेगर आणि मीठ लावून ठेवलं होतं. आता आपण दुसरं मॅरिनेशन करूया. तर त्याच्यासाठी आपण हे घट्ट असं दही घेतलेलं आहे. तर दही जे आहे ते घरात लावलेलंच आहे, फक्त काय केलं होतं 2 तास आधी गाळण्यामध्ये घालून ठेवलं होतं, त्यामुळे त्यातलं सगळं पाण्याचा अंश गेला आणि आता हे घट्टसर असं अर्धा कप दही घेतलं.
आपण अर्धा कप घेतलंय हे आणि खूप आंबट पण नको आहे, ताजंच दही हवं, कारण त्याला खूप आंबट पण येतं, कारण आपण व्हिनेगर पण लावतो, तर त्यामुळे जास्त आंबट पण नको आहे आपल्याला.
त्याच्यानंतर पाव कप साय घेतलेली आहे, घट्ट आपल्या दुधावरची साय आपण घेतलेली आहे. मग त्यामुळं काय होतं की क्रीमी होतं चिकन, तर त्याच्यासाठी आपण ही पाव कप त्याच्यामध्ये साय पण घालूया.
आणि हे सगळं आपण जरा फेटून घेऊया फक्त.
छान असं दही सगळं जे आपण आहे ते एकजीव करून घेतलेलं आहे, दही आणि साय. त्याच्यामध्ये आता आपण 4 टीस्पून आपण किंवा 4 चमचे लसूणची पेस्ट, 2 टीस्पून आल्याची पेस्ट, 1 टीस्पून गरम मसाला,
जो की आपण घरी केलेला आहे, आपल्या रीलमध्ये आहे हा.
4 टीस्पून लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता तुम्ही, कमी जास्त तिखट. आपण मॅरिनेशनमध्ये आधी मीठ लावलेलंच आहे, तर आता 1 टीस्पून आपण परत मीठ घालतोय त्याच्यामध्ये. 2 चमचे कसुरी मेथी थोडीशी अशी हातावर क्रश करून घालूया. आणि तंदुरी चिकन म्हणल्यानंतर अर्थातच रंग घालूया आपण त्याच्यामध्ये.
अगदी ऑप्शनल आहे, पण तो दिसायला छान दिसते तंदूर अगदी, त्यामुळे आपण थोडीशी एक पिंच घालतोय.
आता पुन्हा सगळं हे एकजीव करून घेऊया व्यवस्थित.
आणि आपण एखादा 1 टीस्पून आपण बटर घालू त्याच्यामध्ये, म्हणजे ते सगळं छान त्याला लागलं जाईल सगळीकडे.
1 टीस्पून बटर. आपल्या जे काही आपण घट्ट दही हे केलं होतं त्याच्यामुळे आता तुम्ही बघू शकता की आपलं मॅरिनेशनचं जे आपण सगळं मसाले एकत्र केलेत ते असे घट्ट झालेले आहेत आणि ते ह्या पीसला इतके असे छान सगळे लागतात.
हो, अगदी घट्ट, एकदम घट्ट घट्ट झालेलं. आणि आपण इथे बाहेरचा विकतचा मसाला काहीच लावलेला नाही आहे, अगदी घरचं सगळं वापरून करतोय आपण.
काहीच वापरलेलं नाही.
आणि साय वगैरे घातल्यामुळे ते खूपच खरं टेस्टी आणि क्रीमी असं त्याचं हे होतं.
सगळा मसाला छान एकजीव करून घेतलाय आणि आता त्याच्यामध्ये पुन्हा इथे तेच आहे की मसाला आपण सगळा स्पॅच्युलाने एकत्र केला. आता मात्र ह्या चिकनला जे काही आपण मसाला सगळा लावणार आहे तो मगाचसारखा सगळा जितका तुम्हाला व्यवस्थित तो चोळून चोळून लावता येईल तितकाच लावायचा, कारण जितकं तुम्ही तो मसाला आतमध्ये व्यवस्थित लावून घ्याल तितकं ते चिकन छान मुरतं.
हो, हाताने छान असे जे आपण इथं चिरा पाडून घेतलेले आहे त्याच्यामध्ये भरून घ्यायचं ते, म्हणजे आतपर्यंत तो जाणार आहे. म्हणजे आपण जेव्हा तंदूर खातो तेव्हा आतमधला जेव्हा आपला शिजल्यानंतर जे पांढरट भाग दिसतो तो दिसत नाहीये. तर आपण सगळे पीसना अशा पद्धतीने असं लावून घेऊया, अगदी आतमध्ये चीरमध्ये भरत भरत असं तो मसाला सगळा लावून घेऊया.
आणि हे जे काही मॅरिनेशन आहे ते आपण कमीत कमी 1 तास आणि जास्तीत जास्त तुम्ही कितीही वेळ ठेवू शकता, कारण जितकं हे चिकन मॅरिनेट होईल तितकं ते टेस्टी लागत जातं.
हो, ठेवू शकतो. आणि आपण म्हणजे जास्त वेळ तर बाहेर, उन्हाळा वगैरे असेल तर खूप वेळ नाही बाहेर ठेवायचं, 1-2 तास बाहेर ठेवा आणि नंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालेल. जर उद्या करायचं असेल तर आदल्या दिवशीसुद्धा मॅरिनेशन करून करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. असं सगळं आपण पाची पीसना सगळं लावून घेतलेलं आहे. अगदी छान सगळं ह्याच्या मॅरिनेशन ह्याच्यावरती बसलेलं आहे, तुम्ही बघू शकता, अजिबात सुटलेलं वगैरे काही नाहीये. तर आता आपण हे साधारण 1 तास आपण इथं मॅरिनेशन करायला ठेवूया. जास्त वेळ असेल तर जास्त ठेवला तरीही चालेल. तर फक्त झाकून आपण हे आता बाहेरच ठेवतोय.
1 तास झालेला आहे, आपण चिकन सगळं मॅरिनेट करून ठेवलं होतं.
आणि आता तुम्ही बघू शकता की ह्याला अजिबात म्हणजे आपण दही वापरून सुद्धा ह्याला अजिबात पाणी सुटलेलं नाही आहे.
हो.
आपण 1 तास ठेवलं होतं पण तरीसुद्धा हा जो काही पीस आहे तो जसाच्या तसाच आहे, म्हणजे त्याला पाणी सुटलेलं नाही आहे.
हो, पाणी नाही सुटलं.
तर अर्थातच आता आपण हे शिजवून घेऊया आणि मग आपण ते भाजणार आहोत.
गॅस चालू केलाय मी आणि मीडियम गॅसवरती ठेवलेला आहे. आणि आपण शिजवताना ह्याला झाकूनच शिजवायचं आहे. आणि जर कोवळी असेल तर साधारण आपलं 10 मिनिटातच शिजतं. पण जर तुम्ही जास्त शिजवलं तर परत एकदा चिवटकडे येते तंदूर किंवा कोणताही चिकनचा प्रकार जर आपण जास्त शिजवला तर परत तो श्रिंक होतो.
म्हणजे ओव्हरकुक होते थोडीशी.
म्हणून त्याला 10 मिनिटंच आपण शिजवून घेऊया. तेही आपण बारीक गॅस करून ठेवूया. थोडासा स्टार्टिंगला पण मीडियम ठेवूया आणि नंतर बारीक करूत मग.
5 मिनिटं झाली ना आपल्याला ठेवून.
झालेले आहेत का? हां, त्याला आपण परत छान थोडंसं पाणी सुटलेलं आहे त्याला, अगदी थोडं थोडं. आणि छान वरून पण ते थोडंसं असं मऊ झालेलं आहे. पण आता आपण त्याला सगळ्या जो पीस आहे ते सगळे एकदा फोल्ड करून घेऊ. हा, दुसऱ्या बाजूने करून घेऊया आपण.
दुसऱ्या बाजूने पण करूया.
ते अगदी असे लक्षात येईल तुमच्या की अगदी छान फुलल्यासारखे दिसतात. ते थोडेसे खालून आता भाजलेले आहेत. आणि आता परत आपण ह्याला झाकून ठेवूया 5 मिनिटं.
5 मिनिटं झालीत. आपण आधी पण 5 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेतलं होतं आणि सगळे पीसेस आपण उलटे केले दुसऱ्या बाजूने शिजण्यासाठी.
बाय. हो,
पुन्हा 5 मिनिटं झालीत. आता फक्त बघूया आपण त्याला सुरुवातीला पाणी सुटलेलं असतं, तर आता बघूया, चेक करूया एकदा. आणि पीस शिजलाय का हे पण चेक करूया.
आपण हां बरं, हो, चेक करूया. आणि आता ह्याला खूप असं सगळं पाणी म्हणजे जे बटर आणि साय वगैरे घातली होती त्याचं सगळं हे तेलकट पाणी, म्हणजे पाणी नाही म्हणता येणार त्याला, मसाला असा थोडासा ओलसर झालेला आहे तो. तर आपण आता काय करायचं की नंतरची 5 मिनिटं जे आहेत ते आपण हाय फ्लेम करतोय आणि हाय फ्लेमवरती हे सगळं आटवून घेऊया हे पाणी, म्हणजे काय होईल, सगळ्या मसाल्यांना हे लागून राहतं मग. तर आपण चेक करूया अगोदर. अगदी इझी जाते त्याच्यामध्ये सुरी आपली.
की सुरी अगदी व्यवस्थित त्याच्यामध्ये जाते.
हां,
ह्याचा अर्थ आता चिकन शिजत आलंय.
छान शिजलेलं
आणि जेव्हा आपण आता हाय फ्लेम करू आणि तो सगळा मसाला जो काही थोडासा ओलसर झालाय तर तो सगळा ड्राय झाल्यानंतर ह्या पीसला ॲटोमॅटिकच लागणार आहे.
लागतो. हो
तर आता आपलं शिजलेलं आहे चिकन म्हणून आपण हाय फ्लेम करूया आणि हे सगळं जे काही पाणी जे सुटलेलं आहे ते सगळं आटवून घेऊया आपण.
हो, हाय फ्लेमवर. आणि आता आपण याच्यावरती झाकण नाही ठेवत आहे.
सगळं चिकन शिजायला 12 ते 15 मिनटं लागली आणि आपण नंतरचं जे काही सगळं जे काही पाणी सुटलं होतं त्याला किंवा मसाला जो काही होता त्याला दह्यात होतं, बटर होतं, तर त्याला थोडंसं असं पाणी सुटल्यासारखं झालं होतं.
हो,
तर ते आपण हाय फ्लेमवर सगळं आटवून घेतलंय, कारण का तर आपलं चिकन छान शिजलेलं आहे.
हो,
पुन्हा एकदा चेक करूया आपण, अगदी व्यवस्थित ह्याच्यात जाते आणि खूप पण ड्राय करायचं नाही, त्यामुळं काय होतं चिकन खूप मग ड्राय ड्राय लागतं.
अगदी छान
तर त्यामुळे थोडंसं मॉइश्चर असल्यानंतर म्हणजे ओलसरपणा असल्यानंतरच आपण गॅस बंद करणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता की थोडंसं इथं तेल सुटलेलं आहे आणि मसाला मात्र सगळे ह्या पीसेसना लागलेला आहे.
लागलेला आहे. हो,
तर आता या स्टेजला आपण थांबणार आहे, म्हणजे गॅस बंद करणार आहे आणि आपलं चिकन जे तंदुरी जे आहे ते आपण आता थंड झाल्यानंतर भाजायला घेणार आहे.
आता मी गॅस बंद करते.
आपण 10 मिनिटं ह्याला थंड व्हायला ठेवलेल्या होत्या पीस हे तंदूरचे. तर आता आपण हे भाजून घेऊया. म्हणजे शिजलेलं तर आहेच आहे, पण वरून जो आपल्याला ब्राउनिंग इफेक्ट आणि थोडासा स्मोकी फ्लेवर पाहिजे असतो तो आपण खरपूसपणा, तर तो आता आपण करून घेऊया.
आणि खरपूस खरपूस.
जरी नॉनस्टिक पॅनमध्ये ठेवून सुद्धा केलं तरीही चालू शकतो, पण जेव्हा गॅसवर आपण भाजतो तेव्हा तो छानच लागतो अगदी.
त्याच्यासाठी आपण आता इथे जाळी वापरतोय, पण तुम्हाला जर तुमच्याकडे जाळी नसेल किंवा तुम्ही नॉनस्टिकमध्ये पण करू शकता किंवा स्टिक मिळते त्या स्टिकमध्ये पण हे सगळे पीसेस तुम्ही ओवून ते तसंही पद्धतीनं भाजू शकता. आज आपल्याकडे इथे जाळी आहे तर आपण ह्या जाळीवर भाजून घेऊया.
आणि इथं आपण हाय फ्लेमच करून भाजणार आहे, कारण बारीक गॅसवर भाजायचं नाहीये, नाही तर चिवट होती तंदूर आपली. तर त्याच्यावरती आपण 2-2 पीस ॲट ए टाइम ठेवले तरी चालेल.
आणि बटर लावलं की त्याला आणखीन म्हणजे मस्त स्मोकी किंवा बटर लावल्यानंतर तो म्हणतात ना की स्मोक छान येतो त्याचा, त्यामुळे थोडंसं आपण त्याला बटर लावून हे असं सगळं ब्रशनी त्याला व्यवस्थित लावून घेऊया.
छान, हो. स्मोक छान येतोय. हो हो,
थोडंसं दुसऱ्या बाजूनी पण त्याला बटर लावून घेऊया.
अगदी बसलेलं आहे. हो
थोडा गॅस बारीक करूया आणि आहा मस्त असं. आणि आपलं चिकन शिजलंय पण इतकं छान, त्यामुळं आपण हाय फ्लेमवरच सगळं करतो हे.
हो, छान.
आहा मस्त असा त्याचा लगेच त्याला छान असा खरपूस व्हायला लागलं ते.
हो
जेव्हा आपल्याला खूप प्रमाणात तंदुरी करायची असतात तर तेव्हा काय करायचं, ह्या स्टेजला सगळं शिजवून घ्यायचं व्यवस्थित. आणि जेव्हा तुमच्याकडे गेस्ट येतील किंवा जेव्हा आपल्याला सर्विंगची वेळ येते त्यावेळेला मात्र तुम्ही या पद्धतीनं हाय फ्लेमवर करू शकता.
हो,
म्हणजे काय होतं की आपण म्हणजे पटपट सर्विंग होतं, म्हणजे कारण एकदा खायला बसलं की हे कंट्रोल होऊ शकत नाही.
पटपट सर्विंग. हा, सर्विंग केलं.
तर त्यामुळं काय करायचं, शिजवून वगैरे ही सगळी तयारी करून घ्यायची आणि नंतर ऐन वेळेला फक्त हे भाजून आपण द्यायचे.
छान आपली भाजून अशी तयार झालेली आहे. वरून थोडंसं स्मोक आणि ब्लॅक कलर दिसत असेल तुम्हाला, तर आता मी काढून घेते. आणि हा मसाला पण आहेच आहे.
मस्त. हा जो काही मसाला आहे आपला राहिलेला तर तो सुद्धा आपण त्याच्यामध्ये ऑलरेडी बटर वगैरे घातलेला आहे आपण, तर तो सुद्धा मसाला थोडा थोडासा असा ह्याला लावून घ्यायचा.
आणि हा झाल्यानंतर पण तो जरा मसाला जो आहे तो सगळ्या आपण पीसला लावून घेणार आहे. म्हणजे तो जो एक अगदी सॉफ्टनेस होतो तसा तो राहतो मग त्याच्यामध्ये. नाहीतर काय होतं की आपण जेव्हा आपण भाजतोय तेव्हा तो ड्राय होतो थोडासा, तर तो उरलेला मसाला सगळ्यानंतर लावून घ्यायचा.
त्याला आपण थोडंसं बटर लावून घेऊया. बटर लावल्यामुळे स्मोक पटकन बसतो म्हणून आपण त्याला थोडंसं परत बटर लावतोय.
आपण एकदा खालच्या बाजूनी आणि एकदा वरच्या बाजूनी दोनदाच भाजून घेतोय, जास्त भाजत नाहीये, तर ड्राय होती. तर आता हे पण मी काढून घेते सगळ्या.
मस्त अशा आपण तंदुरी सगळ्या भाजून घेतल्यात.
हो
आणि आता हा जो काही मसाला शिल्लक राहिला होता थोडासा, तर तो आपण थोडासा हा त्याला वरती लावून घेऊया थोडासा.
हो, सगळ्या ह्यांना लावून घ्यायचा तो. हो, म्हणजे ज्युसी छान लागतं ते.
तर आता आपण शिल्लक राहिलेला मसाला पण त्याला थोडासा लावून घेतलाय आणि छान अशा दिसायलाच इतक्या टेम्पटिंग झाल्यात की असं वाटतंय की पटकन उचलावी आणि तंदुरी खावी.
लावून घेतला हो.
तर तुम्ही सुद्धा ही आजची जी काही आपली तंदुरी चिकन ही रेसिपी जी आहे ती नक्की करून बघा. आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा की तुमची तंदुरी कशी झाली आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूया.